नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक म्हणजेच वाय सी एम ओ यूच्या निरनिराळ्या अभ्यासक्रमांना प्रवेश घेतल्यानंतर आपल्याला त्यासाठी लागणारी सामग्री विद्यापीठामार्फत पुरवली जाते. मात्र जर आपण बी ए द्वितीय वर्षाला प्रवेश घेतला असेल तर यामध्ये पर्यावरण अभ्यास हा एक कंपल्सरी विषय असतो आणि या विषयाचं पुस्तक शक्यतो विद्यापीठामार्फत पुरवलं जात नाही. तर हे पुस्तक आपल्याला ऑनलाईन डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घ्यावी लागते किंवा ऑनलाईन घेऊन त्याचं वाचन करून आपल्याला तो पेपर द्यावा लागतो. तर जर आपण बी ए द्वितीय वर्ष किंवा एम ए द्वितीय वर्षात असाल आणि जर आपल्याला हा पर्यावरण अभ्यास हा विषय असेल, ई व्ही एस दोनशे एक हा त्याचा कोड आहे, ह्या कोडचा विषय असेल तर हे पुस्तक आपण ऑनलाईन कसं डाउनलोड करायचं याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पुस्तक डाउनलोड करण्यासाठी आपल्याला सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे वाय सी एम ओ यू आणि सर्च करायचं आहे. Y C M U search केल्यानंतर आपल्याला इथं पहिली लिंक एक दिसेल, Y C M U dot digital university dot A C, तिला क्लिक करा. त्यानंतर आपण आपल्यासमोर एक असं पेज ओपन होईल, यावरती कुठेही क्लिक करा. आपण अशा प्रकारे वाय सी एम यूच्या वेबसाईटवर जातो आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण वरच्या या आडव्या मेनू बारमध्ये बघू शकता की ई बुक्स फ्री डाउनलोड नावाचे एक टॅब आहे. ह्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे निरनिराळे ऑप्शन येतील. एकूण सहा आठ विभाग येतात आहेत. Agricultural science, sciences, commerce and management असे जर बघितले तर एकूण आठ विभाग आहेत. या आठव्या विभागामध्ये ह्युमॅनिटीज अँड सोशल सायन्स हा आठवा जो भाग आहे, या भागामध्ये आपले बी ए, एम ए यासारखे सगळे अभ्यासक्रम येतात. तर यामध्ये आपल्याला याच्या पुढे जायचं आहे तर सर्टिफिकेट, डिप्लोमा, यू जे आणि पी जे अशा निरनिराळ्या प्रकारच्या गटामधले अभ्यासक्रमाची पुस्तकं त्या त्या गटामध्ये आहेत. सर्टिफिकेट कोर्स जे यामध्ये येतात त्यांचे जर पुस्तक डाउनलोड करायचं असेल तर सर्टिफिकेटमध्ये जाऊ शकता. डिप्लोमा या गटातल्यांच्या पुस्तक डाउनलोड करण्यासाठी डिप्लोमा <clears throat> याला आपण क्लिक करू शकतो. या ठिकाणी यू जी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट, म्हणजे आपण जर बी एचा प्रवेश असेल तर यू जीला क्लिक करा. एम ए सेकंड इयरचा प्रवेश असेल किंवा एम एला असेल तर पी जीला क्लिक करा. आता आपण बी एचं बघतोय म्हणून यू जीला मी क्लिक केलं. यू जीला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक ईमेल I D जर आपल्या फोनमध्ये एकच असेल तर सिलेक्ट करण्याची आवश्यकता नाही, एकपेक्षा जास्त तरी त्यातील एक ईमेल I D select करा आणि ओके करा. तर ओके केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यामध्ये आपला अभ्यासक्रम आहे हा B A G zero one, G बारा, पी झिरो फोर असे निरनिराळे अभ्यासक्रमाचे असे एकूण चार जे अभ्यासक्रम आहेत त्यांचे इथं आपल्याला ह्या फाईल दिसतील. त्यामध्ये आपल्याला बी एचा पाहिजे म्हणून जी झिरो एकला आपण टच करायचं आहे. बी एमध्ये पुन्हा तीन भाग एफ वाय, एस वाय आणि टी वाय अशा तीन वर्गाचे तिन्ही प्रकारची पुस्तकं आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकतो.
तर एस वायला हा विषय असल्यामुळे मी एस वायला क्लिक करतो. आपल्याला बी एचं एखादं पुस्तक फर्स्ट इयरचं करायचं तर फर्स्ट इयरला क्लिक करा. या ठिकाणी ओपन झाल्यानंतर यामध्ये आपण बघू शकतो इकॉनॉमिक्स आहे, त्यानंतर इंग्लिश आहे, त्यानंतर E V S two E V S आहे. तर आपल्याला पर्यावरण अभ्यासासाठी हे ई व्ही एस नावाचं जे पुस्तक आहे त्याला टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर आपल्यासमोर असं पुस्तक ओपन होईल. या पुस्तकाचा कोड इथं तुम्ही पाहू शकता, ई व्ही एस दोनशे एक पर्यावरण अभ्यास. यामधले हे एकूण अकरा घटक आणि त्याच्याखाली हे संपूर्ण पुस्तक आपल्याला दिसून येईल. हे पुस्तक आपल्या फोनमध्ये डाउनलोड करण्यासाठी आपल्याला इथं जे तीन डॉट आहेत त्या तीन डॉटला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या या ठिकाणी डाउनलोडचं एक टॅब दिसते, त्या डाउनलोड टॅबला क्लिक करा. डाउनलोड टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्या फोनमध्ये हे पुस्तक डाउनलोड होईल. हे डाउनलोड झालेलं पुस्तकाची प्रिंटआउट घेऊन आपण त्याचा अभ्यास करू शकता. अशा प्रकारे आपण इथं आपण फक्त पर्यावरण अभ्यास एकाच पुस्तकाच्या डाउनलोड करण्याची प्रोसेस पाहिली. याशिवाय आपण अशी दुसरी जी पुस्तकं आहेत, समजा हिंदी पाहिजे आहे बी ए सेकंड इयरचं, हिस्ट्री पाहिजे, जे पुस्तक हवं ते पुस्तक आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.